अमावस्या सर्वात महत्वाची असून या सर्व मोक्षदायिनी अमावस्येला असं सुद्धा म्हटलं जातं कारण या दिवशी पित्रांना मोक्ष मिळत असतो सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सर्व अज्ञात आणि ज्ञात पित्राचे श्राद्ध करण्याचे महत्व आहे विशेष ज्यांची मृत्यूची तारीख माहीत नसेल तसेच काही कारणाने पितृपक्षामध्ये श्राद्ध करणं राहून गेलं असेल तर अशा सर्वांचं श्राद्ध या सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी केलं जातं या दिवशी केलेलं श्राद्ध तर्पण आणि पिंडदान यामुळं पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वाद हे कुटुंबाला मिळत असतात ज्यामुळं घरात आनंद सुख समृद्धी येत असते सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पित्रांना प्रसन्न करून केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्यामुळं व्यक्तीला जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो या दिवशी mm. mm. पितरांचं विधीपूर्वक पूजन करून त्यांना तृप्त केलं जातं कारण या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते त्यांच्या नातेवाईकांकडे आलेले असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते, ते, ते जेवण करून पुन्हा पितृलोकामध्ये जात असतात जर आपण पितृपक्षामध्ये किंवा सर्व अमावस्येच्या दिवशी पित्रांसाठी श्राद्ध केलं नाही तर्पण केलं नाही तर आपले पित्र जे असतात तर ते उपाश उपाशी राहतील आणि पितृ लोकांमध्ये जात असताना आणि वर्षभर ते उपाशी राहत असतात ज्यामुळं आपल्याला पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो त्यामुळं प्रत्येकानं पितृपक्षामध्ये सर्व पित अमावस्याच्या दिवशी आपल्या पित्रांसाठी श्राद्ध हे आवर्जून करावं धार्मिक दृष्टीने सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी श्राद्ध पिंडदान करण्यासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात आज या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत आपल्याला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी या एका ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत तर हे तीळ अर्पण केल्यानं सर्व कामात यश मिळेल अडलेली कामे पूर्ण होतील सात पिढ्यांचा सा प्रखर पितृदोष नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल तर असे हे काळे तीळ कुठे अर्पण करायचे आहेत कधी अर्पण करायचे आहेत आणि कसे अर्पण करायचे आहेत अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये आपल्या पित्रांसाठी जय पितृदेवा देवो भव असं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा तर हे उपाय आपल्याला सर्व अमावस्येच्या दिवशी करायचा आहे हा उपाय पितृपक्षाच्या या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय काय करायचा आहे बघा हा उपाय जर तुम्ही केला ना तर तुमचं सर्व दुःख दूर होऊन तुमचे भाग्य बदलू लागेल आता सर्वात प्रथम हा उपाय करण्याअगोदर सर्वपित्री अमावस्याला तुम्हाला एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे तर पहा जर या पितृपक्षामध्ये तिथीनुसार तुमच्याकडून तुमच्या पित्रांचं श्राद्ध हे केलं गेलं नसेल तर तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला पित्रांसाठी श्राद्ध हे आवर्जून करायचं आहे तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल फक्त थोडासा दही भात तुम्हाला बनवायचा आहे आणि हा दही भात तुम्हाला कावळ्याला कुत्र्याला किंवा इतर पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे एवढं तुम्ही केलं तरीही तुमचे पूर्वज जे आहेत ना ते तुमच्यावरती प्रसन्न होत असतात जरी तुमचे सासू सासरे हे हयात असतील तरीही तुम्हाला हा उपाय करायचा आहे कारण का बघा कारण पितृदोष हा फक्त एका पिढीचा नाही तर तीन पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो आणि त्यामुळं आपल्याला आपले पूर्वज जे आहेत तर ते प्रसन्न करायचे असतात त्यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात म्हणून आपण आवर्जून प्रत्येकानं पितृपक्षामध्ये नाही शक्य झालं ना सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी तर हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे एवढी गोष्ट लक्षात ठेवा त्यानंतर तुम्हाला हा तिळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे तर जेव्हा आपल्या हातून किंवा आपल्या घरातील वडीलधाऱ्यांकडून पित्रांसाठी काही सेवा घडत नसेल तर आपल्याला अनेक समस्यांचा सा सामना करावा लागत असतो ज्यामध्ये येतात बघा आर्थिक समस्या येतात खूप जास्त येतात म्हणजे आपण कमावलेले पैसे हे कोणत्या ना कोणत्या कौन्टे मार्गानं आपल्या घरातून बाहेर जात असतील जसं की आजारपण असेल आणखी काही फालतू किरकोळ खर्च असतील अशामार्फत आपल्या घरातील पैसे हे सतत खर्च होत असतात जर अशी स्थिती तुमच्या घरामध्ये सुद्धा असेल तर शंभर टक्के तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे किंवा कोणत्याही कामाला सुरुवात केल्यानंतर त्या कामामध्ये अपयश येणं कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार न पडणं घरातील मुलं बाळा जे आहेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये सतत अडचण येणं हा हे सुद्धा कारण असतं पितृदोषाचं तर यामुळं आपल्या म्हणजेच आपल्या घरात मुलं असतील तर सतत चिडचिडपणा करत असतील हट्टीपणा करत असतील उद्धटपणाने बोलत असतील किंवा मुलं सतत आजारी पडत असतील किंवा लग्नाच्या वयाची मुलं मुली असतात त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही भरपूर शिकलेली असतात मुलं परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही यासारख्या समस्यासुद्धा पितृदोषामुळे येत असतात तसंच घरामध्ये सतत आजारपण असेल एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जातो किंवा घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद क्लेश भांडणे होत असतात घरामध्ये शांतता राहत नाही तर ही सगळी बघा पितृदोषाची लक्षणं आहेत आणि यापैकी कोणतीही घटना जर तुमच्या घरामध्ये घडत असेल ना तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे कारण जो उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर तो उपाय फक्त आपण पितृपक्षामध्ये सर्व पित्री अमावस्याच्या दिवशीच करू शकतो पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला अनन्यसाधारण असं सा महत्त्व दिलं जातं कारण पहा तिळाचा उपयोग जो आहे तर तो जन्म विवाह आणि मृत्यू यावेळी केला जातो तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म खूप जास्त असतो आणि तिळाचा संबंध हा शनिदेवाशीसुद्धा आहे त्यामुळं पित्रांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य वस्तू जी आहे ती म्हणजे काळे तिळ धर्मशास्त्रानुसार असं मानलं जातं की काळे तीळ हा पित्रांचा आहार मानला जातो ज्या त्यामुळं तुम्ही सर्व पितृ अमावस्येला हा तिळाचा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्व पित्री अमावस्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहेत यानंतर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा तांब्याचा नसेल तर स्टीलचा घ्यायचा एक तांब्या त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे एक पांढरं फूल टाकायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल देखील त्यामध्ये टाकायचं आहे नसेल तर काही हरकत नाही आहे एक छोटंसं तांब्या तुम्ही पाणी जरी घेतलं तरी चालेल तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला दोन्ही हाताने हे जल जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे दक्षिण दिशा ही यमाची पित्रांची दिशा मानली जाते जेव्हा आपण हे जल दक्षिण दिशेला अर्पण करत असतो तेव्हा पितृ आणि यमराज हे दोघेही प्रसन्न होत असतात जेव्हा यमराज प्रसन्न होतात तेव्हा मृत्यूनंतर आपला प्रवास जो आहे तर तो थांबत नसतो तो सुरूच असतो कोणत्या ना कोणत्या योनीमध्ये तो प्रवास त्यांना चालू असतो आणि म्हणून त्यांचा प्रवास हा सुखाचा व्हावा यासाठी आपल्याला हे काळे तीळ जे आहेत तर ते दक्षिण दिशेला अर्पण करायचे आहेत जेव्हा हे काळे तीळ अर्पण करतो तेव्हा आपले पितृ जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होतात आणि देवी देवतांपेक्षाही पित्रांचा आशीर्वाद आपल्यावरती असणं हे खूप महत्त्वाचं आहे ज्या घरावरती पितृ नाराज असतात त्या घरामध्ये जर तुम्ही कितीही देवांची सेवा उपासना केली तरीही देवी देवता हे प्रसन्न होत नाहीत म्हणून पितृ प्रसन्न असतील तरच देवी देवता हे प्रसन्न होतात म्हणून आपल्याला हे काळे तीळ जे आहेत तर ते आवर्जून सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी दक्षिण दिशेला आवर्जून अर्पण करायचे आहेत त्याचबरोबर अजून एक पुढचा एक उपाय तुम्हाला सांगायचा आहे जर तुमच्या घराच्या आजूबाजूला पिंपळाचं वृक्ष असेल छोटंसं असेल मोठं असेल पिंपळाचं झाड तर त्या झाडाखालीसुद्धा तुम्हाला काळे तीळ हे आवर्जून अर्पण करायचे आहेत कारण या वृक्षामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मी यासोबतच आपले पित्रसुद्धा निवास करत असतात हे पित्रांचं स्थान मानलं जातं आणि पिंपळ वृक्ष हे सर्वश्रेष्ठ आणि पवित्र वृक्ष मानला जातो बघा म्हणून तुम्हाला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला एक फक्त तांब्या जल घ्यायचं आहे त्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत फुलांच्या पाकळ्या टाकायच्या थोडंसं चंदन टाकायचं एक गुळाचा खडा टाकायचा आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आता दुहेरी कापसाची वात लावायची आहे एक त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आणि हे जल जे आहे दिवा घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे तिथे गेल्यानंतर हा दिवा तिथं सर्वप्रथम प्रज्वलित करायचा दिव्यामध्ये चिमुडभर काळे तीळ आवर्जून घालायचे आहेत आणि हे जल तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे अर्पण करताना ओम पितृदेवताय नमहा या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून पित्रांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे तुमच्या पित्रांची नावं तुम्हाला माहीत असतील तर त्यांची नावं तुम्हाला घ्यायची आहेत आणि जर नसतील माहीत तर फक्त ओम पितृ देवतायन नमहा हा मंत्र म्हणून त्यांची क्षमायाचना करायची आहे त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला घ्यायचा आहे उपाय करत असताना चुकूनही तुमचा स्पर्श हा पिंपळ वृक्षाला होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे कारण पितृपक्षामध्ये पिंपळ वृक्षाला स्पर्श करू नये असं म्हटलं जातं फक्त शनिवारी पिंपळ वृक्षाला स्पर्श केला जातो म्हणून तुम्हाला या वृक्षाला स्पर्श न करता हा उपाय करायचा आहे आता हा उपाय कोण करू शकतं तर बघा घरामध्ये जो करता पुरुष आहे तर त्या करत्या पुरुषाने हा उपाय जर केला तर अतिशय उत्तम आहे त्याला शक्य नसेल तर घरातील स्त्रियांनीसुद्धा हा उपाय केला तरीही चालेल आता जर तुमचे आईवडील हयात नाहीत मग घरामध्ये दोन भाऊ आहेत दोघेही भावांनी हा जर उपाय करायचा असेल तर ते करू शकतात कारण आपल्या आई वडिलांची जी संपत्ती असते तर ती दोघेही भावांना भेटलेली असते त्यामुळं त्या दोघाही भावांनी हे उपाय जरी केले तरी चालतील असं नाही की मग मोठा आहे मग मो मोठ्यांनीच हे उपाय करायचे घरातील लहान भावांनी हे उपाय करू नका असं अजिबात नाही दोन्ही भावांनी हे उपाय करायचे आहेत कारण पितृदोष जो आहे तर तो फक्त एकालाच नाही तर दोघांनाही लागत असतो तर यासाठी दोघांनीही करायचा आहे हा उपाय त्याचबरोबर या सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळीसुद्धा तुम्हाला तिळाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय या ठिकाणी करायचा आहे संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता उपाय करताना काय करायचं आहे बघा चिमुडभर काळे तिळ हातामध्ये घ्यायचे आहे घरातील प्रत्येक व्यक्तीने तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे काळे तिळ सात वेळा उतरवायचे आहेत आणि हे काळे तिळ तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत यामुळं आपल्या घराला आपल्याला घरातील व्यक्तींना जी नजरदोष लागलेली असेल काही बाहेरची नजरबाधा झालेली असेल किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी काळे तिळाचे जे काही उपाय आपण करत असतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादी वाहती नदी असेल पवित्र तीर्थक्षेत्र असेल तर तिथे तुम्हाला एक मुठभर काळे तिळ जे आहेत तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत सर्व पित्रे अमावस्याच्या दिवशी हे तीळ पित्रांना अर्पण करावे कारण पित्रांचा वास हा पाण्याच्या ठिकाणी असतो आणि म्हणून जर आपण वाहत्या पाण्यामध्ये हे तीळ विसर्जित केले अर्पण केले तर पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात आणि काळे तिळ हे यमराजाच्या खूप प्रिय आहेत ज्या पित्रांना यमाच्या संसारामध्ये त्रास होतो त्यांना यापासून आराम मिळत असतो आणि पूर्वज देखील प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात पितृदोष जो आहे तर तो संत संतप्त पित्रांच्या शापामुळे होत असतो म्हणजे पितृपक्षामध्ये त्यांच्यासाठी श्राद्ध पिंडदान किंवा इतर विधी आपण केले नाहीत तर त्यामुळे आपल्याला पितृदोष हा लागत असतो ज्यामुळं व्यक्तीचं जीवन हे जे आहे तर ते विस्कळीत होतं आणि त्यांची प्रगती ही पूर्णपणे थांबत असते आणि त्यामुळे सर्वपित्री अमावस्याला हे तिळाचे उपाय केल्याने तुमचे सर्व दुःख दूर होतील आणि तुमचं नशीब हे बदलू लागेल तसंच तुमच्या घराची मुलांची पतीची देखील अगदी भरभरून प्रगती होईल घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या सुरू होत्या किंवा मुलांच्या संबंधित काही समस्या सुरू होत्या तर त्या सर्व प्रकारच्या समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा या उपायाने दूर होतील जे हे उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले तर ते अत्यंत प्रभावी आणि सात्विक असे उपाय आहेत त्यामुळं प्रत्येकाने हे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहेत प्रत्येक घरामध्ये हे उपाय जर केले गेले तर त्याचा निश्चितच परिणाम झालेला दिसून येईल मित्रांनो सर्व पित्री अमावस्या ही वर्षातून फक्त एकदाच येत असते आणि आपल्या पित्रांच्या आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला मिळालेली ही एक संधी असते त्यामुळं सर्व पितरी अमावस्याच्या दिवशी तुम्ही हे उपाय करून आपल्या पित्रांना प्रसन्न करून पितृदोषापासून मुक्तता मिळवू शकता तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपण सर्वांनी वेळात वेळ काढून हा